मेष राशी. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी उत्कृष्ट असेल. आज तुम्ही आरामदायी मूडमध्ये असाल. व्यवसायात भागीदारी फायदेशीर ठरेल. वैवाहिक जीवन आनंदी असेल. तुमच्या जोडीदाराच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. वृषभ राशी. नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करणे टाळा. जुने खर्च तुमचे बजेट बिघडवू शकतात. काही कारणास्तव घरात मतभेद होऊ शकतात. जास्त घाईमुळे काम बिघडण्याची शक्यता आहे. वाहन चालविताना आज काळजी घ्या. मिथुन राशी. घरात तुमचा आदर आणि वर्चस्व वाढेल. उच्च शिक्षणात तुम्हाला चांगले निकाल मिळतील. घरी धार्मिक कार्यक्रमांचा आनंद घ्याल. व्यवसायात प्रगतीची संधी मिळेल. मुलांसोबत तुम्ही गंभीर विषयांवर चर्चा करू शकता. कर्क राशी. आज तुम्ही घरकामात खूप व्यस्त असाल. कौटुंबिक जीवनात परस्पर सौहार्द वाढेल. तुम्ही भावनिकदृष्ट्या मजबूत राहाल. आज तुम्ही खूप वेगाने काम पूर्ण करू शकाल. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. सिंह राशी. तुम्हाला सर्जनशील कामात खूप रस असेल. तुम्हाला तुमच्या प्रियकरासोबत वेळ घालवायला आवडेल. तुम्ही उधार दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. भावनिकतेने कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. कोणाशीही विनाकारण वाद घालू नका. कन्या राशी. वैवाहिक जीवनात समस्या उद्भवू शकतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद कमी होईल. अहंकार सोडून द्या आणि मग काम करा. छोट्या गोष्टी गांभीर्याने घेऊ नका. आर्थिक बाबतीत अडथळे येतील. तूळ राशी. कामाच्या ठिकाणी वातावरण शिस्तबद्ध राहणार आहे. आज तुम्हाला जास्त काम करावे लागू शकते. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण कराल. राजकीय संपर्कामुळे तुम्हाला फायदा होईल. वृश्चिक राशी. तुम्ही तुमच्या ध्येयासाठी योजना बनवू शकता. व्यवसायात तुम्हाला काही सुधारणा कराव्या लागतील. तुमचे मानसिक ताणतणाव दूर होतील. प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी दिवस चांगला आहे. तुमच्या शत्रूंना कमकुवत समजण्याची चूक करू नका. धनुराशी. तुमचे मन एखाद्या नकारात्मक गोष्टीने अस्वस्थ होऊ शकते. लोक तुमच्या उदारतेचा फायदा घेऊ शकतात. प्रेमसंबंधाशी संबंधित तुमच्या समस्या सोडविल्या जातील. शत्रू तुमच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या निष्ठेने पार पाडाल.
मकर राशी. तुम्ही तुमच्या करिअरबद्दल खूप उत्साहित असाल. प्रेमात तुमची फसवणूक होऊ शकते. तुमच्या कार्यक्षमतेमध्ये थोडी घट होऊ शकते. घरात एखाद्या मुद्द्यावरून भांडण होऊ शकते. तुमच्या मनात काही व्यक्तींबद्दल संकोच असेल. कुंभ राशी. आज सर्व कामे सुरळीतपणे पूर्ण होतील. तुम्ही कमी अंतराचा प्रवास करू शकता. तुम्ही जे काही योजना आखाल ते यशस्वी होतील. व्यवसायात तुम्हाला उत्कृष्ट परिणाम मिळतील. तुमचा आत्मविश्वास आणि धैर्य वाढेल. मीन राशी. इतरांच्या बाबतीत तुमचे मत मांडू नका. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कामाच्या ताणामुळे निष्काळजीपणा येऊ शकतो. महिलांना आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. तुमचा दैनंदिन दिनक्रम संतुलित ठेवा.